हॅलो, तर आज मी पेटा कलेजी मसाला बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे टॅमॅटो, कांदा, अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट, कोथिंबीर, आपला मसाला, हळद आणि मीठ. हा आगरी मसाला आहे आणि आपल्या तिटा कलेजी. आता मी एका कढईमध्ये तेल घेणार आहे. आता मी इथे कांद्यावरतीच मीठ घालून घेतलं. कांदा आता माझा गोल्डन कलरवरती शिजलेला आहे. आता मी याच्यामध्ये अर्धा टॅमॅटो घालणार आहे. टॅमॅटो शिजल्यानंतर हळद मसाला घालून ते सर्व मिक्स करून ह्याच्यामध्ये मी आता पेटा आणि कलेजी घालणार आहे. आणि हे पूर्ण मिक्स करून आपल्याला पाणी नाही टाकायचं अगोदरच, अगोदर ते झाकून ठेवायचं, त्याला आपोआप पाणी सुटतो आणि झाकणावरती पाणी ठेवायचं. आता हा झाकणामधला गरम पाणी मी याच्यामध्ये ओतला आहे. आता हे मस्त आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं शिजवून घ्यायचं आहे मस्त. आता रेडी आहे आपला पेटा कलेजी मसाला. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे आपल्या तांदळाच्या भाकरीबरोबर, राईसबरोबर मस्त लागतं. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye.